बुलढाण्याच्या चिखलीत रिंकू राजगुरू उपस्थित. महाविकासाची महादही हंडीत झरीन खान, रिंकू राजगुरू उपस्थित. युवकांमध्ये मोठा जल्लोष. मेट्रो सिटीप्रमाणेच ग्रामीण महाराष्ट्रमध्येही दहीहंडीचा जोर पाहायला मिळत आहे. विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीमध्ये साजरी केली जात आहे. भाजप आमदार श्वेता महाले यांच्या पुढाकारातून ही दहीहंडी या ठिकाणी फोडली जाणार आहे. दहीहंडीत युवकांचा जल्लोष वाढवण्यासाठी सैराट फेम रिंकू राजगुरू तर बॉलिवूड सिने अभिनेत्री झरीन खान देखील उपस्थित झाली आहे. त्यामुळे मेट्रो सिटीप्रमाणेच बुलढाणाच्या चिखलीतही दहीहंडीचा जल्लोष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
CHIKHLI विधानसभेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशा महायुतीच्या महाविकासाच्या या दहीहंडीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आजची ही जी तरुणाई, हा जो जल्लोष तुम्हाला दिसतोय, हा जल्लोष त्या ठिकाणी हा जो चिखलीमध्ये विकास चालू आहे त्या विकासाला समर्थन देण्यासाठी या CHIKHLI विधानसभेतील सर्व तरुणाई या ठिकाणी आलेली आहे. या तरुणाईच्या वतीने आणि युवा मोर्चाच्या वतीने मी आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते. विदर्भातली आमची सगळ्यात मोठी ही दहीहंडी आहे आणि मला आनंद आहे की ही दहीहंडी पार करण्यासाठी आमच्या या नियोजनामधले भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी महिनाभरापासून याची तयारी करतात. आणि आपण बघतोय की आनंदाचा जल्लोष चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वाद घेऊन या दहीहंडीची सुरुवात आम्ही करत आहोत.